काय र बंटाची अवस्था चालली दोस्तांनो, बघा कसं चाललंय रे.
शिवाय काय
कि- किती काम करते लगा, एवढं काम केल्यावर कुठं पैसे ठेवते ग तू? होय ग बंटा, बघू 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 इकडे बघ कुठं पैसे ठेवती र देवा. बघा इथं तुपाचं गच भरलंय, तुपाचं तुपाचं गाडगं गच भरलंय. किती जणी काम करतात रे.
बघितली ते मोठा मोठा
पाणी कमी कमी सोड की.
कुरडाया काय वरी
होय र, पाणी कमी कमी सोड की.
कुरड्याचं नाही ती पनीरचं.
पनीरच आहे होय. बर बर बर. तू तुला रोज एवढं काम करावं लागतं का रे?
नाही, पोर असते तर मी असते तिकडे, पनीर नाही तर तुपातलं करायचं.
हा.
इथं काय असते?
अरे काय शुभम, काय चाललंय? हा, मोटरी पाणी जाईल, मोटरी पाणी जाईल, मोटरी पाणी जाईल का पान? बंटाचं बाबा, बंटाचं बाबा कसं कमाल चालली दोस्तांनो, बघा एकच नंबर. त्यात पनीर, तूप सगळे बघा. बघा हे बंटाने पापडाची मशीन आणली दोस्तांनो, काय सांगायचे. अजून काय काय आणलं बघा इकडं तूप बघा, इकडं तुपाच्या पिशव्या आणि पिशव्याच सगळ्या भरत चालल्यात.
कशाच आहे म्हणली?
परत काय काय केलंय बघा. बा- बायडे पापडाची मशीन, बायडे आमची पापडाची मशीन बघा आली.
तुपाचं केलं.
ते सगळी झाली आता बंटाच्या घरी आज पापडाचे. बंटा तर किंड वरती कणा कणाच लागा काय. हो घ्या हर्षदा पनीर आहे या हर्षदा. हा, मोठे महाराज आले बघा, मोठे भाचे, मोठे भाचे आले, मोठे भाचे. काय रवी महाराज, आमची साक्षी आली आतमध्ये, आमची राजूबाई आली. कुठे आली सणान? काय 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 झालंय ग?
ती ह्याची ड्रायरची.
डाळीची का?
ड्रायर ड्रायर
आणि
पाणी साईडला करतात.
आणि ही
ती चिटकोर आहे.
चिक चोरायची म्हणजे शा हे कुरडयाचं. आणि छोटी
ती हे गहू चुरायची.
गहू चोरायची. हा आ आतमध्ये या.
हे दूध ठेवायचं
करमतंय का नाही तुम्हाला?
हा.
करमतंय का नाही?
नाही नाही करणार.
नाही कर मग का बरं? इथं आज बरं का आमचं लक्षात राहू द्या. कोण कोण पाहुणं तुम्हाला धावतो. बंटाच्या मसनी आणि सगळं कुलरन काय बाबा रे काय चाललंय करतो या.
शिकव बघू दे की. की टीप आणावं लागतं ना ह्याला.
काय आणावं लागतंय? चिंग कसली टीम?
टीप टीप. काय हे वाफ त्याच्या होतं ना ते तयार बाकीचं.
काय?
खावा पनीर तूप.
होय, म्हणजे लाईट का?
हम्म. ती लाईट तिथे बाकीची ती वार.
ह्याच्यावर लाईट तयार होती का?
नाही नाही, लाईट नाही तयार होत.